ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्धव ठाकरे यांची मिरजेत होणार सभा, पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर, काँग्रेसच्या विशाल पाटील यांचा पत्ता कट होणार का? शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मिरजेत लोकसभा आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सभा आयोजित केली आहे. एकवीस मार्च रोजी सभा होणार असल्याचे सांगितलं जाते. त्यामुळे शिवसेना लोकसभा लढवणार असल्याचे स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आता काँग्रेसचे उमेदवार काय विचार करणार की सांगलीतून स्वतंत्र लढणार हा प्रश्न निर्माण झाला आहे.
सांगली जिल्ह्यात वातावरण तापलं असून एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या काँग्रेसचे सांगलीतून ऐशी तैशी झाल्याचं दिसून येत आहे. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस वाढवली, पण कालांतराने दोन हजार चौदा साली सांगलीतून काँग्रेसचा गड भाजपने उद्ध्वस्त केला. त्यामुळे दोन वेळा भाजपचा झेंडा फडकवल्याने हा गड आता भाजपचा गड म्हणून ओळखला जाऊ लागला. पण सध्या काँग्रेसला मागल्या वर्षीपासून सांगलीतून हद्दपार केला आहे. काँग्रेसने आता बालेकिल्ला हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिला. आता अस्तित्वात आलेल्या महाविकास आघाडीमधून विशाल पाटील यांनी काँग्रेसकडून तयारी तर केली, पण आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सांगली लोकसभेवर दावा ठोकला आहे. तर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी आधीच लोकसभा लढवणार असल्याचा संकेत देऊन मातोश्रीवर पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन शिवबंधन बांधलं. पण आता काँग्रेसने सांगली लोकसभेचा विचार करावा का? कारण आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मिरजेत लोकसभा आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सभा आयोजित केली आहे. एकवीस मार्च रोजी सभा होणार असल्याचे सांगितलं जात आहे. त्यामुळे शिवसेना लोकसभा लढवणार असल्याचे स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आता काँग्रेसचे उमेदवार काय विचार करणार की सांगलीतून स्वतंत्र लढणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.